सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
संगमनेर शहरामध्ये गेली काही वर्षांपासून चित्रपटगृहाची कमतरता निर्माण झाली होती. त्यामुळं दर्जेदार चित्रपट पाहण्याची हौस भागवण्यासाठी रसिकांना लोणी अथवा नाशिकला जावं लागायचं. ही संगमनेरकरांची वाढती गरज लक्षात घेत मालपाणी उद्योग समूहानं अगदी महानगरांच्या धर्तीवर दोन स्वतंत्र पडद्यांवर चित्रपट पाहण्याची सुविधा असलेलं अत्याधुनिक मल्टिप्लेक्स सिनेमागृह उभारलंय. गुरुवारी मालपाणी परिवारातील ज्येष्ठ सदस्या ललिता देवी आणि सुवर्णा काकी मालपाणी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालंय. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह चित्रपट रसिकांनी हजेरी लावून संगमनेरातही महानगरीय सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त केलंय. आता हे चित्रपटगृह नवीन चित्रपटांसह लोकसेवेत रुजू झालंय.
संगमनेर शहरामध्ये मालपाणी ग्रुपच्या वतीने भव्य असं थिएटर जे पुणा, मुंबई, दिल्ली या शहरामध्ये शहरामधल्या थिएटरला सुद्धा लाजवेल असं थिएटर, टू स्क्रीनचं थिएटर चालू झालं आहे. आणि संगमनेर शहरातील आणि संगमनेर तालुक्यातील आणि आजूबाजूच्या सगळ्या तालुक्यातली, श्रीरामपूर असेल, सिन्नर असेल, अकोला असेल, या सगळ्या तालुक्याला एक चांगली सुविधा मालपाणी ग्रुपच्या माध्यमातून निर्माण झाली आहे. बऱ्याच वेळा पिक्चर पाहण्यासाठी इथले लोक नाशिकला किंवा प्रवरानगरला किंवा मुंबई, पुण्याला जातात. आता जायची आवश्यकता नाही आणि पिक्चर पाहायला बाहेर जाताना आपण फक्त एकटेच जातो. आता आपण फॅमिलीला सुद्धा घेऊन या ठिकाणी पिक्चरला येऊ शकतो आणि त्यामुळे आपली एक चांगली सुविधा मालपाणी परिवाराने केली. आणि आता उद्या तो गिरीश भाऊने सांगितलं आहे की उद्याचा जो पिक्चर आहे तो एकदम एकदम चांगला, आता सध्या भारतामध्ये गाजलेला पिक्चर आहे कांतारा, आणि तो पिक्चर उद्या इथे लागतोय. आणि निश्चित कांतारा पिक्चर पाहण्यासाठी उद्याच इथे यावं, कारण हाऊसफुल बुकिंग होणार आहे आणि दिवाळीचं सुट्टी आहे, तर निश्चित सगळ्या फॅमिलीने, परिवाराने, मित्रांनी, सगळ्यांनी सोबत या थिएटरचा आनंद घ्यावा. खूप चांगले थिएटर, अगदी आयनॉक्स असेल किंवा मुंबई पुण्यामधल्या मल्टिपल थिएटर असेल, याच्याही पेक्षा सुंदर थिएटर या ठिकाणी निर्माण झालं आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीने मालपाणी परिवाराचे आभार मानतो.
थ्री डी आणि सामान्य अशा दोन स्वतंत्र पडद्यांवर रसिकांना नवनवीन चित्रपटांचा आनंद आता संगमनेरमध्ये घेता येणार आहे. कॉन्प्लेक्स सिनेमाच्या सहकार्यानं चंदेरी दुनियेतून प्रसिद्ध होणारा प्रत्येक नवा चित्रपट त्याच दिवशी संगमनेरमध्ये पाहता येईल. प्रत्येकी दीडशे आसन क्षमता असलेल्या या चित्रपटगृहामध्ये वातानुकूलित यंत्रणेसह अत्यंत आरामदायक आणि राजेशाही आसन व्यवस्था केली गेली आहे. डिजिटल साऊंड इफेक्टमुळे चित्रपट पाहण्याचा खरा रोमांच अनुभवता येतोय. आकर्षक अंतर्गत रचना आणि वातावरण यामुळं नव्यानं सुरू झालेलं मालपाणी मल्टिप्लेक्स संगमनेरकरांच्या पसंतीला उतरेल यात शंकाच नाही. मालपाणी परिवारातील ज्येष्ठ सदस्या ललितादेवी आणि सुवर्णाकाकी मालपाणी यांच्या हस्ते या दोनही चित्रपटगृहांचं उद्घाटन झालंय.
तर सर्व संगमनेरकरांना विनंती आहे की आपण आता उद्यापासून हा थिएटर सुरू होणार आहे आणि पहिली मूवी कांतारा आपण सगळ्यांनी बघायला निश्चितपणे यायचं आहे. आपल्या संगमनेरमध्ये सगळ्या काही सुविधा आहेत, परंतु थिएटरची सुविधा यासाठी संगमनेरकर नव्हती. त्याच्यामुळे पिक्चर पाहायचं असेल तर प्रवरानगर किंवा नाशिकला जावं लागायचं. परंतु आता मालपाणी ग्रुपने याची आपली व्यवस्था केलेली आहे आणि अत्यंत सुंदर अशा या ठिकाणी आपल्याला अत्याधुनिक लाईट, साऊंड आणि पिक्चरची जी क्वालिटी आहे अत्यंत सुरेख आहे. मस्त एअर कंडिशनिंग फॅसिलिटी आहे आणि या ठिकाणी आपल्याला पार्टीसाठी वेगवेगळ्या रेस्टॉरंटमध्ये वेगवेगळ्या फूडची एकदम रेलचेल आहे. म्हणजे पिझ्झा, पास्ता सगळं काही या ठिकाणी आहे. मला या निमित्ताने मागचे दिवस आठवतात, राजस्थान थिएटर, माधव थिएटर, यशोदीप. आपण वीस वीस रुपये, तीस रुपये तिकीट काढून जायचो, तेव्हाची मजा वेगळी होती. परंतु गरमी असायची, त्या मुतारीचा वास यायचा आणि ते पंखे दणादण फास्ट स्पीड मध्ये चालू असायचे. परंतु आता काळ, टेक्नॉलॉजी सगळं काही बदललेलं आहे. आता या ठिकाणी नीट, क्लीन, स्वच्छ टॉयलेट्स देखील आहेत आणि सगळं काही जसं तुम्ही सिटीमध्ये पुण्यामध्ये पीव्हीआर किंवा आयनॉक्स थिएटरमध्ये आल्याचं आपल्याला इतकी चांगली सुविधा या ठिकाणी मालपाणी ग्रुपने तयार केली आहे. जे नवे पिक्चर एक महिन्याच्या आतमध्ये आपल्याला पाहावीसे वाटतात, तर त्याची मजा आपण फक्त पहिल्या दिवशी तर या स्क्रीनवरच घेऊ शकतो. तर पुन्हा एकदा मालपाणी ग्रुपच्या वतीने आपल्या सर्व संगमनेरकरांना विनंती आहे, घुलेवाडी, गुंजाळवाडी, संगमनेर सगळ्यांनी या ठिकाणी पिक्चरची मजा घ्यावी. धन्यवाद.
काल सायंकाळी उद्घाटनानंतर आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, आमदार सत्यजित तांबे यांच्या पत्नी मैथिली तांबे यांच्यासह माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्री थोरात यांच्यासह शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सदिच्छा भेट देत मालपाणी परिवाराच्या या उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केलंय. श्याम तिवारी यांनी सूत्रसंचालन केलंय तर डॉक्टर संजय मालपाणी यांनी सर्वांचे आभार मानलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.